आनंद वाटतोय. मी यावर्षी पहिल्यांदाच हा सोहळा पाहायला आली आहे. मी वास्कर दिंडीत आली, एक नंबरची दिंडी आहे.
नियोजन होतं, पास दिला होता, सगळ्यांना पास तपासून सोडत होते, काही अडचण.
माऊलीच्या महाद्वारामधला प्रस्थान सोहळा जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे आणि आपण थेट पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये माऊली भक्त जे आहेत ते या ठिकाणी हा सोहळा या ठिकाणी पाहतायत. महिला देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रस्थान सोहळा या ठिकाणी पाहतायत. त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो काय प्रतिक्रिया त्यांच्या येत आहेत. ताई, हा प्रस्थान सोहळा पाहतोय, काय प्रतिक्रिया? प्रस्थान सोहळा
हे दुर्गा
काय काय प्रतिक्रिया? खूप आनंद तो दिसतोय हा सोहळा पाहिल्याच्या नंतर.
मग ही सांगते, नाही बोल, बोलते, बोल, हा सांग.
तू बोल आदा, तू बोल.
मी पहिल्यांदाच आली आहे, सांग.
काय
मी पहिल्यांदाच आली आहे आणि थांबा एक मिनिट, मी वास्कर महाराजांच्या दिंडीत
खरं तर महिलांना नेमकं काय बोलावं हे सुचत नाहीये. पूर्ण नियोजन करून जे आहे ते या ठिकाणी बोलतायत. हा सोहळा जो आहे तो या ठिकाणी जे पाहतायत त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. परत बोलण्याचा मी प्रयत्न करतो. काय ताई, काय पहिली प्रतिक्रिया हे सोहळा पाहिल्याच्या नंतर?
खूप आनंद वाटतोय. मी यावर्षी पहिल्यांदाच हा सोहळा पाहायला आली आहे. मी वास्कर दिंडीत आली, एक नंबरची दिंडी आहे आमची.
वास्करच आहे मी.
वास्कर महाराजांचीच नाते मी. मी पहिल्यांदा आली आहे, खूप आनंद वाटतोय, खूप छान आहे, सगळं मस्त आहे.
जसं की तुम्ही माऊलीच्या महाद्वारामध्ये प्रवेश केला, तिथपर्यंतचा जो प्रवास होता पोलीस प्रशासनाने तुम्हाला सगळ्या पद्धतीने कोऑपरेट वगैरे केलं?
हो, खूप सुंदर नियोजन होतं, पास दिला होता, सगळ्यांना पास तपासून सोडत होते, काही अडचण आली नाही. आणि हा सोहळा आम्ही दरवर्षी पाहायला येतो. मी त्या घरातलीच आहे एक सून म्हणून. आणि मला हे माऊलींच्या समाधीचा, माऊलींच्या सोहळ्याचं
खरं तर प्रति दरवर्षीचा सोहळा आपण तुम्ही पाहत असताल, मात्र यावर्षी काय वेगळं चित्र पाहायला मिळतं तो?
यावर्षी वेगळं असं आहे की हे 2006 किंवा 2005 साली गुरुवार आला होता, त्यानंतर 2025ला गुरुवार आलेला आहे आणि त्यामुळे माऊलींची पालखी झाल्यानंतर प्रस्थान आहे. दरवर्षी 4 वाजता प्रस्थान असतं, त्यावेळेस 8च्या पुढे प्रस्थान आहे. मग प्रस्थान होऊन सगळं व्हायला 12 वाजणार, परत आरती होऊन आणि परत वारकऱ्यांना सकाळी परत 6ला उठून चालायला सुरुवात करायची आहे. त्यामुळे यावेळेस फार वारकऱ्यांना त्रास होणार आहे, पण तरी सुद्धा तो त्रास गोड मानून वारकरी चालतायत.
वरुण राजा देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, पावसाचं प्रमाण देखील पाहायला मिळतोय. एवढा प्रतिसाद, एवढा वारकऱ्यांमध्ये उत्साह एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रति दरवर्षी पाहायला मिळतो की यावर्षी वेगळा?
यावर्षी जास्त मिळत आहे, कारण लोकांचा पाऊस पडल्यामुळे सगळीकडे पाणी झालं आहे, शेताची कामं झालेली आहेत आणि शेतकरी वर्ग आनंदी आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर हा प्रस्थान सोहळा आपण या ठिकाणी पाहतोय. प्रत्येक वारकरी जो आहे तो या प्रस्थान सोहळ्यादरम्यान तल्लीन झाल्याचं देखील पाहायला मिळतंय.
आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या विशेष अपडेट्सच्या माध्यमातून पाहतोय, पूर्ण महाद्वाराची फुलांनी, वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांनी पूर्ण फुलांनी आहे ते सजावट करण्यात आली आहे. आणि मंदिरावर जर पाहायला गेलं तर विद्युत रोषणाई देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. आणि आत्ता थेट आपण प्रस्थान सोहळा जो आहे तो या ठिकाणी पाहतोय. मात्र आणखीन काय जे काय वारकरी जे आहेत त्यांच्यासोबत देखील चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. ताई, तुम्हाला काय वेगळं चित्र पाहायला मिळत आहे?
वेगळं म्हणजे आम्ही दरवर्षी इथे येते. मी इथली स्थानिक आहे प्रॉपर आणि माझे वडील पुजारी आहेत माऊलींचे. तर हा खूप आनंदमय सोहळा असतो.
दरवर्षीचा सोहळा, या वर्षीचा सोहळा, काय वेगळं चित्र तुम्हाला पाहायला?
आणि यावर्षी यांनी सोय वगैरे खूप छान केलेली आहे आणि खूप म्हणजे प्रत्येक वर्षी आनंद हा एक सगळ्यात जास्त कॉमन फेज आहे ह्याच्यात. आनंदवारी ह्यालाच म्हणतात. तर आता हा जो समोरचा कळस आहे तो कळस प्रत्येक वर्षी हलणार. का हलतो तो? की माऊली आपल्या माऊलींना म्हणजे आपल्या आई वडिलांना भेटायला जाणार असतात, तर ते खूप आनंदी असतात. तर ते दाखवण्यासाठी आपला हा सगळा सोहळा आहे आणि हा कळस पण हलतो तो त्यामुळे.
धन्यवाद. या प्रस्थान सोहळ्यादरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या प्रस्थान सोहळ्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुधबडिया, आळंदी.